डी जी सी ए
हो.
ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बॉडी आहे. जेव्हा डी जी सी ए काय निर्णय घेतं, एग्रीमेंट करतं. आता एग्रीमेंट करताना तेव्हा खासदार सन्माननीय विनायकजी राऊत होते. डी जी सी एची एग्रीमेंट जेव्हा झाली तेव्हा असं त्या एग्रीमेंटमध्ये लिहिलं गेलं की पहिले तीन वर्ष आम्ही कुठल्याही प्रायव्हेट एअरलाईनशी आम्ही एग्रीमेंट करू शकत नाही. ती अलायन्स एअर नावाची एक छोटी एअरक्राफ्ट, ते पंख्यावाली, त्याला प्रॉपेलर म्हणतात, प्रॉपेलर एअरक्राफ्ट, तीच फक्त आम्ही तीन वर्ष चालवणार.
बहात्तर सीट.
प्रायव्हेट एअरलाईन्सचं जर तुम्ही इकडे ॲग्रीमेंट नाही केलं तर तो फरक पडणार. सुरुवातच तुमची चुकीची झाली तर त्याचा इफेक्ट नंतर पडणार.
बरोबर.
तीन वर्ष एक कुठली तरी डबकायला आलेली एअरलाईन, विमानाची अवस्था वाईट, मी स्वतः जाणार नाही, मी कोणालाही रेकमेंड करतो तुम्ही जाऊ नका, अशी जर तुम्ही एअरक्राफ्ट दिली, कोण आपला जीव धोक्यात टाकून त्या विमानात बसणार आहे?
बरोबर.
ॲग्रीमेंट चुकली. आपण ॲग्रीमेंट, अच्छा ॲग्रीमेंट करताना चिपी टू मुंबई आणि मुंबई टू चिपी असे दोन विमानं पाहिजे, एक सकाळचं एक संध्याकाळचं, तर त्याला कुठेतरी लाईफ येतं, त्याला जिवंतपणा येतो.
चिपी. बरोबर.
तुम्ही फक्त वन रूट कराल, काय होणार आहे त्याच्यामध्ये? लोक नाही करणार. तिथे ऑप्शन आहे, सकाळी गेलेला माणूस परत येऊ शकतो, संध्याकाळी जर कोणाला जायचं असेल, सकाळी परत यायचं असेल तेही होऊ शकतं. तुम्ही फक्त वन सिंगल रूट कराल, आपली ॲग्रीमेंट चुकली. तीन वर्षानंतर जेव्हा आम्हाला प्रायव्हेट एअरलाईनशी ॲग्रीमेंट करायची होती, सरकार बदललं होतं, तो पण मोपा झालं होतं.
बरोबर.
आता मोपा फुल फ्लेजेड एअर एअर आपलं एअरपोर्ट आहे. आज तिकडे फॉर्टी फाय एअरक्राफ्ट दिवसाचे टेक ऑफ लँड होतात, टेक ऑफ होतात, लँडिंग किती होतात म्हणजे टेक ऑफ लँडिंग जे काय त्यांचा आकडा आहे चाळीस पंचेचाळीस ते पंचावन्न, म्हणजे दाबोलीमला जेवढे होतात तेवढेच एअरक्राफ्ट इकडून टेक ऑफ लँडिंग करायला लागले.
बरोबर.
मग आपला चिपी विमानतळाला जे पोषक वातावरण होतं ते आपण तीन वर्ष आपली फुकट घालवली.